वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नाशिकच्या राजकारणातली. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. बडगुजर यांची ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बडगुजर ठाकरे गटामध्ये नाराज होते आणि त्यानंतर त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, ठाकरे गटामधून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाली आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण पाहिलं तर सुधाकर बडगुजरांनी ते 2 दिवसापूर्वी Devendra Fadnavis आंची भेट घेतली आणि आज त्यांची पत्रकार परिषद चालू असताना Uddhav Thackeray यांनी त्यांची हकालपट्टी केला असा जो आहे तो फोन करून सांगण्यात आलाय. आपल्याबरोबर बोलण्यासाठी किशोरी पेडणेकर माजी महापौर आहेत. ताई, काय सांगाल, सुधाकर बडगुजर यांना आज पक्षातून काढण्यात आलंय?
बडगुजरांची गेली 4-5 महिने लक्षणं काही ठीक नव्हती. प्रत्येक वेळेला पक्षांनीच समजून घ्यायचं आणि पक्षाच्या अडचणीच्या वेळेला जाणून बुजून काहीतरी करायची, हे आत्ताचं एक फॅड झालं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे आता ते कुठे गेलेत मला माहिती नाही, SNC ग्रुपमध्ये गेलेत की भाजपामध्ये, परंतु या तिन्ही पक्षांना एक वेगळी सूज यायला लागली आहे. ओरिजिनल पक्षातल्यांना काही न्याय देत नाही आहेत, बाहेरच्या लोकांना घेऊन न्याय देण्याचा ते पण मिळत नाही आहे. पण एक आहे, सत्ता हातात असल्यानंतर ज्या संस्था आहेत, मग ED असेल, बाकी ज्या सगळ्या कशा वापरल्या जातात त्या भीतीपोटी काही लोक जात आहेत. बडगुजरांनी जे काय कारण सांगत होते ते कारण तेवढं कारण नव्हतं, कारण आमच्या पक्षप्रमुखांनी पण इतके वर्ष पक्ष चालवलं आहे. 2 दिवसापूर्वी गिरीश महाजन म्हणतायत जमीन दोस्त होणार. अहो, असे पक्ष जमीन दोस्त करून तुम्ही फार काय चांगले होणार असं नाही आहे. नियती आहे नियती, ठीक आहे, आत्ताची वेळ तुमची आहे आणि आम्ही त्या याच्यातही आजही टिकून आहोत. कारण हे ज्यांना मोठं करतात तेच जात आहेत, ज्यांना मोठं करतात तेच जात आहेत. तर ठीक आहे, उलट चांगले चांगले सैनिक तयार होत आहेत.
ताई, एकीकडे पाहिलं गेलं तर चंद्रहार पाटील पण SNC गटामध्ये म्हणजे Eknath Shinde गटात शिवसेनामध्ये प्रवेश करणार शनिवारी, त्याबद्दल काय?
हे आमचं दुर्दैव आहे.
कुस्ती पलीकडे कोण ओळखत नव्हतं. उद्धवजींनी मायेपोटी सगळं करत केलं, उलट आम्ही तिथे खड्डा घेतला आणि तरी असं होणार असेल तर हे मात्र दुर्दैव आहे.
संजय राऊतांचे दोन्ही निकटवर्ती आहेत, मात्र दोघांनीही पक्षविरोधी कारवाई केल्या म्हणून आता कारवाई होते त्यांच्यावरती.
संजय राऊत पण ह्या गोष्टीशी सहमत असतील, जरी निकटवर्ती असले तरी जर पक्ष विरोधातच करत असतील तर काढलेलंच बरं.
ओके, तर होत्या किशोरी पेडणेकर, त्यांनी जर पक्षविरोधी कारवाई केल्या असतील तर त्यांना काढलेलंच बरं. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या ह्या प्रतिक्रियेसाठी आणि सविस्तर माहितीसाठी.